शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्रम चव्हाण गुरुजी यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावर समारंभाची तयारी पूर्ण झाली आहे. शनिवारी 12 एप्रिल रोजी माजी केंद्रीय मंत्री खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास अनेक दिग्गजांची उपस्थिती लागणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
बंजारा समाजासाठी शिक्षणाचे दरवाजे खुले करणारे, हुंडाबंदी, आंतरजातीय धार्मिक व सामुदायिक विवाहास उत्तेजन देणारे, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यात बहुजन वर्गातील अनेक कुटुंबांना आधार देण्याचे काम केलेले, अनेक चांगल्या संकल्पना समाजात रुजवणारे असे समाजसेवक, दलित मित्र आणि शिक्षण महर्षी म्हणून ज्यांची ओळख आहे असे स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त नेहरू नगर येथील मागास समाजसेवा मंडळ, विजापूर रोड येथे शनिवारी 12 एप्रिल रोजी भारताचे माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण होणार असून या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सुभाष चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिनांक 12 एप्रिल 2025 शनिवार रोजी नेहरू नगर, विजापूर रोड येथे कैलासवासी चंद्राम रामचंद्र चव्हाण व चंद्राम गुरुजी यांचं पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला देशाचे नेते माननीय शरदचंद्र पवार, त्याचप्रमाणे सुशीलकुमार शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मंत्रिमंडळातील जलसंधारण मंत्री माननीय नामदार संजयजी राठोड यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अनावरणाचा घेण्यात आलेला आहे.